पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी तुरीच्या डाळीची मस्त इंद्रायणी तांदळाची मस्तपैकी खिचडी दाखवणार आहे, दाल खिचडी. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक मस्तपैकी एक नवीन डिश तुम्हाला दाखवणार आहे, दाल खिचडी. चला मग दाल खिचडीला आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, कुकरमध्ये मस्तपैकी मी एक वाटी एक वाटी डाळ, एक वाटी मस्तपैकी इंद्रायणी तांदूळ टाकून शिट्टी लावून घेतलेली, जेणेकरून मस्त डाळ आणि आपला भात मस्त शिजून होईल. एका साईडला मी आता कढई ठेवलेली आहे, एका साईडला आपल्याला फोडणी द्यायची, जेणेकरून मसाल्याची आपण फोडणी करून एका साईडला शिट्टी होते. एका साईडला मी कढई ठेवून त्याच्यामध्ये तूप टाकून घेते. तूप आपलं गरम होऊस तर मी तुम्हाला सांगते. मी एक टमाटा घेतलेला आहे, लाल सुक्या मिरची, राई, जिरा, कढीपत्ता, हळद, मीठ, हिंग, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वात पहिलं आता आपल्याला तडका द्यायचा आहे. आता आपण देऊया राई, जिरा, हिंग, मिरची, कढीपत्ता. पुन्हा आपल्याला मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला टमाटर टाकून घ्यायचा. टमाटर टाकून घेतलं, त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं एक चमचा. मस्त टमाटा आपल्याला भाजून घ्यायचा छानपैकी आपण तुपामध्ये. तुपामध्ये आपल्याला त्या ह्याच्यामध्ये आपल्याला हळद पण टाकून घ्यायची, कारण की आपण अजून झाकण ठेवून घेऊया. हळद आता याच्यावरती आपल्याला पंधरा मिनटं झाकण ठेवून देऊया, जेणेकरून मस्त टमाटा आपला मॅश होईल. एका साईडला आपल्या कुकरची शिट्टी पण होते, डाळ आणि भात मस्तपैकी शिजून होते. आपल्याला हा गॅस बंद करून घ्यायचा आहे कुकरचा आणि ह्या साईडवरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. एका साईडला मस्त की आपला मसाला करून घ्यायचा. कुकर आपला थंड होस तर आपला मसाला मस्तपैकी मॅ मसाला पूर्ण मॅश होऊन जाईल. कुकर मस्तपैकी आपला थंड होणार आहे. आता एका साईडला मस्तपैकी आपला मसाला बघून घेऊया मस्तपैकी टमाट्याचा.
झालेला मस्तपैकी. आता आपला कुकर खोलून बघायचा. हे बघा, आता कुकर खोलून बघितला, मस्त आपली डाळ आणि आपला भात मस्तपैकी शिजून झालेला आहे. जेणेकरून आता आपल्याला कढईमध्ये मस्तपैकी टाकून घ्यायचा आहे. डाळ आपली छान सोप झालेली आहे, मसाला पण मस्त झालेला आहे. डाळीत टाकून घ्यायचा आपल्याला. मस्त आपल्याला एक जीव करून घ्यायचा घीचा आणि पूर्ण मसाल्याचा घटत ठेवून घ्यायचा, कारण की आपल्याला मस्तपैकी खायला चमच्याने खूप छान लागेल. त्याच्यावरती आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची, मस्तपैकी एक उकळी येऊन द्यायची छानपैकी.
हे बघा, छानपैकी मस्तपैकी आता उकळी आलेली आहे. ह्याच्यावर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. आता याच्यावरून आपल्याला परत एक मसाल्याचा घीचा तडका द्यायचा आहे.
हे बघा, आता मस्तपैकी एका मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्तपैकी आपली दाल खिचडी मस्त झालेली आहे. आता आपल्याला वरतून घीचा मसाल्याचा तडका एक द्यायचा आहे, जेणेकरून खूप छान लागते वरून तडका आपण घीचा दिल्यावर लाल तिखट मिरचीचा. एका साईडला मी आता मस्तपैकी पॅन ठेवते छोटंसं.
हे बघा, आता मी घी घेतलेली आहे, मस्तपैकी एक चमचा आता घी घेणार आहे, छान अशी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा, आता मस्तपैकी आपलं चांगलं घी तापलेलं आहे. आता आपल्याला एक चमचा अर्धा चमचा मिरची पावडर टाकून घ्यायची. गॅस बंद करून घेतल्यावर पूर्ण आपल्याला एक जीव करून घ्यायचा. आता
मस्तपैकी छान तडका दिलेला आहे, मस्तपैकी वरून पण घीचा छानपैकी आणि खूप मस्त सोपी पद्धत आहे, तुम्ही पण बनवा. आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.